समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार व भारताचे भाग्यविधाते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आकस बुद्धीने बोलणारे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी अशी मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हा अध्यक्ष जमीर शेख यांनी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मिरज प्रांताद्वारे निवेदन देऊन केलेले आहे. तसेच परभणी येथील घटनेचा निषेध करून न्यायालयीन कस्टडीमध्ये मृत्युमुखी पडलेल्या शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना दोन कोटीची मदत व कुटुंबातील एका व्यक्तीला महाराष्ट्र शासनाने सरकारी सेवेत सामावून घेणे याबाबतचे निवेदन मुख्यमंत्र्यांच्या नावे देण्यात आले आहे. झालेल्या घटनेची सीआयडी मार्फत चौकशी करून जे दोषी पोलीस अधिकारी व कर्मचारी संबंधित जे कोणी असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना सेवेतून बडतर्फ करण्यात यावे अशीही मागणी मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्र्यांचे वक्तव्य हे निषेधार्ह असून भारतीय संस्कृतीला अशोभनीय व निंदनीय आहे. या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व धिक्कार करून मिरज प्रांताधिकारी यांच्याद्वारे निवेदन देऊन वरील मागणी भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीने करण्यात आली आहे. यावेळी भीम आर्मीचे नासिर शेख, शिराज शिकारी, साद गवंडी, शोएब कनवाडे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते. प्रांत कार्यालयाचे नायब तहसीलदार नारायण मोरे यांनी सदर निवेदन स्वीकारले व निवेदनकर्त्यांची मागणी वरिष्ठांपर्यंत पोहोचवू असे नायब तहसीलदार नारायण मोरे यांनी कार्यकर्त्यांना सांगितले.
जमीर अहमद जलालुद्दीन शेख, भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हाध्यक्ष या वतीनं जे केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देशाचे संविधान निर्माते व भारताचे भाग्यविधाते यांच्याबद्दल जे अवमान अवमानकारक जे शब्द वापरलेला आहे त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि अ, देशाचे पंतप्रधान यांनी केंद्रीय मंत्री अमित शाह यांच्यावरती कारवाई करावी और आणि अमित शाह यांनी तमाम भारतीयांकडे जाहीर माफी मागावी आणि राजीनामा द्यावा. तसेच मुख्यमंत्री मुख्यमंत्री साहेबांनी जे परभणी येथे सोमनाथ सूर्यवंशी यांचा जे दुर्दैवी जे मृत्यू झालेला आहे त्यांच्या त्यांना दोन कोटी आर्थिक मदत व त्यांच्या घरात घरातल्या एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये घ्यावे. तसेच त्या त्याच्यामध्ये जे काही दोषी अधिकारी आहे, कर्मचारी आहे त्यांच्यावरती सी I D मार्फत चौकशी लावून त्यांना निलंबन करावे. जय हिंद, जय भारत, जय संविधान.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.